महाराष्ट्रात राजकीय भूकंप ही काही नवीन बातमी नाहीये. दर दोन महिन्यानंतर आपल्याला हे वाक्य आता ऐकण्याची सवय झालेली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीला घसघशीत असं यश मिळालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा लोकसभेत महाविकास आघाडीला जे खासदार निवडून आले त्या खासदारांच्या पक्षांतर होण्याच्या चर्चांना सुरुवात झाली. यामध्ये केंद्रस्थानी होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. शिवसेना युबीटी पक्षाचे सध्या नऊ खासदार आहेत आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्या नऊ पैकी सहा खासदार शिवसेना शिंदे गटामध्ये सामील होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. काय आहे त्यामागचं तथ्य आणि खरंच शिंदेकडे कुठले असे सहा खासदार आहेत जे शिवसेना युबीटी मधून शिंदेकडे जाऊ शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल की सहा आकडा का महत्वाचा आहे. पक्षांतर बंदी कायद्याविरोधात म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याची जी कारवाई आहे ती कारवाई जर टाळायची असेल तर एकूण नऊ पैकी किमान सहा खासदारांचं पक्षांतर करणं गरजेचं असणार आहे. म्हणून सहा खासदार एक सोबत त्यांना शिंदेकडे ते गेले पाहिजे. त्यासाठी त्या सहा खासदारांचं मन वळवण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दिवसांपासून शिंदेच्या शिवसेनेकडनं होत होता, पण आता ते सहा खासदार तयार झालेले आहेत असं सांगण्यात येत आहे आणि ऑपरेशन टायगर लवकरच होईल अशा प्रकारचे सुतोवाच मंत्र्यांकडनं आमदारांकडनं करण्यात येत आहेत. आता सध्या शिवसेना युबीटीचे जे नऊ खासदार आहेत त्यापैकी कुठले असे सहा खासदार आहेत जे शिवसेना शिंदेकडे जाऊ शकतात ते पाहूयात. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे संजय दीना पाटील, ईशान्य मुंबईतून ते खासदार आहेत. दुसरं नाव आहे बंडू बास उर्फ संजय जाधव जे परभणीमधून खासदार आहेत. तिसरं नाव येत आहे संजय देशमुख जे यवतमाळ वाशिममधून खासदार आहेत. चौथं नाव जे येत आहे ते नागेश पाटील आष्टीकर जे हिंगोलीमधून खासदार आहेत. पाचवं नाव जे येत आहे ते नाशिकचे खासदार असलेले राजाभाऊ वाजे आणि सहावं नाव जे येत आहे ते शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे. या सहा खासदारांची नावं जी चर्चेत येत आहेत की जे शिंदे गटात जाऊ शकतात, यामध्ये दोन अत्यंत महत्त्वाची नावं आहेत ज्यांच्या म्हणजे जे तिकडे जाण्याची शक्यता अत्यंत कमी आहे पण तरी त्यांच्या यादीत नाव येत आहे ते म्हणजे बंडू बॉस उर्फ संजय जाधव जे अनेक वर्षांपासून ठाकरेंचे एकनिष्ठ मानले जातात. जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हापासून ते सोबत होते, म्हणून ते पुन्हा जातील का याबाबत शक्यता नव्हती, पण या यादीमध्ये त्यांचं नाव येत आहे आणि सहा खासदारांमध्ये त्यांचं नाव सामील होत आहे. केवळ तीन असे खासदार आहेत जे कुठे जाऊ शकणार नाही, जे शिवसेना ठाकरेंसोबत राहतील. त्यामध्ये पहिलं नाव येत आहे अरविंद देसाई, दुसरं नाव अरविंद सावंत आणि तिसरे म्हणजे धाराशिवचे omraje nimbalkar. हे तीन खासदार असे आहेत जे ठाकरेंकडे राहू शकतात आणि इतर सहा खासदार असे आहेत जे शिंदेकडे जाऊ शकतात. सध्या ह्या बातमीला संपूर्ण माध्यमामध्ये चांगलाच टी आर पी मिळतोय आणि सगळेजण म्हणतायत की ठाकरेंची साथ सोडून हे सहा खासदार जाऊ शकतात. म्हणून या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी आजच Shiv Sena U B T पक्षाच्या खासदारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये अरविंद सावंत, अरविंद देसाई यांनी सांगितलं आहे, सर्व खासदारांना सोबत घेऊन सांगितलं, ज्यामध्ये फक्त संजय दीना पाटील नव्हते, आठ खासदार एकत्र येऊन दिल्लीमध्ये पत्रकार परिषद झाली आणि आम्ही ठाकरेंसोबत असणार आहे असं सांगण्यात येत आहे. पण पत्रकार परिषद जर नीट पाहिली, नीट ऐकलं तर त्यामधून काहीतरी वेगळाच संदेश, इतर खासदारांचे काहीसे पडलेले चेहरे, घोषणा देताना नसलेला उत्साह, यातून सगळं काही ऑल is वेल नाही आहे हे स्पष्ट होत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे सहा खासदार खरंच शिंदेंची वाट धरतील का? उद्धव ठाकरेंना पुन्हा एक मोठा फटका बसू शकतो का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.